पाऊस बघा, पाऊस कसा पाऊस आला आमच्या इकडे पण. तू भिजू नका बाळा, मग मी तुला मारते मग. कुठे पाऊस? काय कुठे पाऊस? पाऊस आला बघ, जाय बरं पुढे, पुढे जाय बरं. हा जाय पुढे, जाय जाय पुढे जाय. <laughs> नको. थंड थंड गार झाला आता पाऊस पडला तर थंड गार झाला पूर्ण. एट चल इकडे चल, आतमध्ये चल पिलू, पिलू आतमध्ये चल. आतमध्ये आतमध्ये चल ना नकटी, थंड लागेल ती तिला वाटेल पाऊस जावं. आमच्या इकडे पाऊस चालू आहे जोरदार, धन पाऊस चालू आहे. तुमच्या इकडे का पाऊस चालू? कमेंट करायला सांगा. हे बघा, पाऊस लय पाऊस आला, पाऊस आला मग. हा औ पाऊस आला रे, पाऊस आला रे. अरे बाबा, बघ तिकडचं काही दिसत नाही त्या बिल्डिंग, इतका पाऊस चालू आहे. हा लोकेशन आहे पुणे. पुण्यामध्ये पाऊस आहे सुरू, एकदम खतरनाक जोरदार. हे बघा पुण्यामध्ये पाऊस सुरू झाला आहे. पाऊस, मान्सून पूर्व पावसाची जोरदार हजेरी पुण्यामध्ये. हो, तुला बघायचे पाऊस? <laughs> अरे बघ, हे बघा वीज पडली कशी. अरे बघ, विजा पण चमकणं चालू, विजा पण चमकतात.
खूप जोरदार पाऊस सुरू आहे, पूर्ण असं आहे अंग ते. बघ. बस. पाऊस चालू आहे आमच्या इकडं. आहे का पाऊस? पाऊस चालू? <laughs> हॅलो म्हणा. हा पाऊस आहे म्हणा. पाऊस कुठे? पाऊस पाऊस पडते तिकडं. <laughs> चला आपण मोबाईल बंद करतो आता. आपण मोबाईल बंद करू आता, नंतर आपण लाईव्ह करू आता. ओके, चला बाय, thank you.